जामखेड येथे लनाभूषी विद्यालयामध्ये पुरवठा विभागाच्या वतीनं ग्राहक दिन साजरा करण्यात आला होता. परंतु ह्या ग्राहक दिनाची चर्चा मात्र सर्वत्र रंगू लागली आहे, कारण या ग्राहक दिनामध्ये ग्राहकांनाच आपले म्हणणे मांडण्याचा या ठिकाणी अधिकार दिला नाही. त्यामुळे संतप्त ग्राहकांनी पुरवठा विभागाचे अधिकारी धारेवर धरले होते. पाहूया ग्राहक आणि अधिकाऱ्यांमध्ये कशा पद्धतीने बाचाबाची झाली.
जामखेड येथील आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात नागरिकांना आपले म्हणणे मांडू न दिल्याने नागरिक चांगलेच संतप्त झाले. यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांना नागरिकांनी जाब विचारत चांगलेच धारेवर धरले होते. जामखेड येथे राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नागरिकांना रीतसर निमंत्रित देऊन बोलावण्यात आले होते. मात्र या ग्राहक दिन कार्यक्रमात बोलूच न दिल्याने अधिकाऱ्यांनी आपला कार्यक्रम उरकता घेतला. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त करताना Vishwa Darshan न्यूजशी सांगितले की राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या कार्यक्रमासाठी आम्हाला रीतसर लेखी निमंत्रण असतानाही आम्हाला बोलू दिले नाही. हा ग्राहक दिन नाही तर हा अधिकारी दिन आहे. हा कार्यक्रम फक्त जिल्हाधिकारी यांचा आदेश म्हणून करायचा म्हणून साजरा केला, परंतु एकाही ग्राहकाला बोलू दिले नाही व आमचे म्हणणे ऐकून घेतले नाही. या कार्यक्रमासाठी फक्त अधिकारी व स्वस्त धान्य दुकानदार हजर होते. आम्ही चार ते पाच जण ज्येष्ठ नागरिक होतो. आमचे प्रशासनाने कसलेच म्हणणे ऐकून घेतले नाही. आम्ही या कार्यक्रमाचा जाहीर निषेध करत आहोत, असे हे सामाजिक कार्यकर्ते शहाजी डोके, ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय राऊत, फयाकभाई सय्यद, रामचंद्र इंगळे, रंगनाथ राळेभात यांनी सांगितले.
शासकीय कार्यक्रमाचे लोक बोलत तुम्ही नागरिकांना बोलत जाऊ नका तुम्ही.
नाव आजोबा काय इकडे या. अहो इकडे बघा,
तुम्ही नाव सुद्धा घेतले होते.
होळकर साहेब, तुम्ही ना नागरिकांना बोलतच जाऊ नका तुम्ही कार्यक्रमाला.
नावं घेतलेली होती का नाही? नावं घेतलेली होती की नाही?
फक्त सरकारी कार्यक्रम बोलत जा, ते सांगत जा.
नावं घेतलेली होती, नियोजन कशाला करता? अहो अकराचा कार्यक्रम तुम्ही बाराला सुरू करता, आम्ही अडीच तास तीन तास तिथे कशासाठी बसतो? आम्हाला काय काम नाही म्हणून बसतो का?
आमचं म्हणणं पण ऐकून घेत नाही तुम्ही राव.
नाही, दौरे नाही, हे फक्त कर्मकांड आहे.
लोकशाहीमध्ये हे पद्धतच चुकीची आहे. ह्या कार्यक्रमाचा निषेध, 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 निषेध ह्या
कर्मकांड केलं. ऐका पत्रकार बंधू भगिनींनो,
सगळ्यांनी
कार्यक्रमाचा.
हे फक्त कर्मकांड आहे आणि कर्मकांड पार पाडून हे पदाधिकारी निघून गेले.
तुम्ही या गोष्टी लिहिलं पाहिजे बुवा. कार्यक्रम फक्त फारस होता. हा जो कार्यक्रम झाला ना फक्त फारस होता, बाई काहीच नाही.
गाववाल्यांचं काय ऐकलं इथे?
एकही तक्रार ऐकून घेतली गेली नाही यांची.
अहो निदान पत्रकारांचे दोन शब्द ऐकून घ्यायचे. एक प्रकारचा आम्हाला उत्साह असतो, परंतु आमच्या कामामध्ये यांनी सहकार्य करण्याच्या ऐवजी, मार्गदर्शन करण्याच्या ऐवजी एक प्रकारे अटकावच आणला आणि आम्हाला काम करत असताना माणसाला अतिशय नाराज करून हे पदाधिकारी गेलेले आहेत. प्रशासनाने हा जो कार्यक्रम केलेला आहे ग्राहक दिनाचा, तो केवळ एक कर्मकांड होता, त्याच्या ड्युटीचा भाग होता, केवळ कलेक्टरची ऑर्डर होती म्हणूनच फक्त पार पाडलेला आहे. कारण या गावातील एकाही नागरिकांचं म्हणणं त्यांनी ऐकलेलं नाही किंवा या ठिकाणी पत्रकार बंधू या त्या ठिकाणी काही प्रश्न विचार विचारू इच्छित होते, तेही त्या ठिकाणी तक्रार घेऊन आले की आम्हाला या ठिकाणी प्रश्न मांडण्याची संधी दिलेली नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांना देखील काही समस्या विचारायच्या होत्या. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनाही एकही ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली. काही या ठिकाणी शेतकरी बंधू भगिनी होते, त्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली नाही. थोडक्यात हा जो ग्राहक दिन साजरा झालेला आहे हा केवळ शासकीय ऑर्डर प्रमाणे त्यांनी एक आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून आणि केवळ कर्म कर्मकांड म्हणून पार पाडलेला आहे. तेव्हा आम्ही जाहीर या ठिकाणी पत्रकार बंधूंच्या सोबत राहून आणि उपस्थित सर्व नागरिकांच्या मदतीने आजचा ग्राहक दिन झालेला जो आहे त्याचा आम्ही निषेध करतो, हा जाहीर निषेध करतो.
परत मागणी परत पुढे कधी करावं?
दिन ग्राहक दिन नाही, हा अधिकारी दिन झाला.
हा अधिकारी दिन, पुढचा ग्राहक दिन कधी साजरा करावा?
हा हा का ग्राहक दिन नव्हता तर या ठिकाणी बरेच नागरिक असं म्हणत होते की या ठिकाणी प्रशासनाने आमचा आवाज बंद केला आणि म्हणून हा केवळ एक अधिकारी दिन म्हणून साजरा केला
मागणी करा ना तुमची.
हा अधिकारी दिन.
गेलेला आहे की त्या आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम झाला. सगळे गावकरी या ठिकाणी नाराज आणि निराश झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त मला जास्त काही बोलायचं नाही. इतर नागरिकांनी याबद्दल आपली मतप्रदर्शन करावे.
नाही, ह्याच्या पुढची आता भूमिका तुमचं आंदो- आंदोलन हे करणार आहे का ह्या ह्याच्यावर?
तुमची भूमिका काय ह्याच्याविषयी दुसरा मागणी ग्राहक दिनाची करताय
आमची भूमिका अशी आहे,
ह्याच्यानंतर?
का तुम्ही?
ग्राहक दिनाची मागणी अशी आहे की आता वास्तविक पाहता याला जर वाचा फोडायचा असेल तर पत्रकार बंधूंचं सहकार्य असल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ग्राहक पंचायत आहे. ग्राहक पंचायतीच्या मदतीने आम्ही एक पत्र त्यांना लिहू कलेक्टर साहेबांना की हे जे वास्तव घडलेलं आहे ते वास्तवाबद्दल आम्ही त्यांना कळवूया. आणि तिसरी एक महत्वाची गोष्ट की या ठिकाणी हे जे नागरिक आलेले आहेत त्यांनी देखील अशा पद्धतीचे एक किमान एक तहसीलदाराला पत्र द्यावं अशा प्रकारची आमची इच्छा आहे.
मला तहसीलदार साहेबांनी पत्र देऊन बोललं होतं, काही समस्या मांडा, काही तुमच्या सूचना असेल त्या मांडा. पण या ठिकाणी जे काही प्रकार झाला तो अत्यंत निषेधार्थ आहे, चुकीचा आहे. कुठल्याही ग्राहकाला, कुठल्याही शेतकऱ्याला, कुठल्याही व्यक्तीला बोलू दिले नाही. ही दडपशाहीचा प्रकार झाला आहे. हे अधिकारी दिन साजरा झाला, ग्राहक दिन साजरा झाला नाही. ग्राहकाचा त्या कार्यक्रमामध्येच तो नाव आहे ग्राहक दिन.
निमून करूया.
ग्राहकाचे जे काही समस्या असतील, जे अधिकार असतील त्यांनी ते सांगायला पाहिजे. कुठल्या अधिकार तुम्हाला अडचण आली, कुठल्या विभागामध्ये, गॅसमध्ये, वीजमध्ये, कुठल्या प्रकारमध्ये, ते कुठले म्हणणं मांडून घेतलंच नाही ना.
शासकीय महापूजा झाली फक्त.
या कुठला इंग्रज तो असं कधी होत नव्हतं, इंग्रज काळात सुद्धा. आम्हाला पत्र देऊन बोलवलं तुम्ही, तुम्हीच आम्हाला बरं बोलू देत नाही, हा कुठला प्रकार आहे?
आहेत किंवा ते काय केलं पाहिजे त्याची माहिती त्यांच्याच लेवलला सांगितली गेली आणि नागरिकांच्या कुठल्याही अडीअडचणी किंवा जे पदाधिकारी आहेत ग्राहक पंचायतीचे त्यांचं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं नाही. ज्यावेळेस आम्ही म्हणणं सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अधिकारी इथून अक्षरशः न ऐकता निघून गेले. मग नेमका हा दिवस घेतला कशासाठी हे पण कळत नाही. नेमका अधिकाऱ्यांचा दिवस होता का फक्त का ग्राहकांसाठी ग्राहक दिन होता हे काय कळलं नाही. फक्त कार्यक्रमाचा फार्स झाला. मी ह्या कार्यक्रमात जाहीर निषेध करतो.
कॅमेरामन रोहित राजगुरूसह प्रतिनिधी अविनाश बोदले, Vishwa Darshan News, JAmkhed.